निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो ताई. हो, मला किती दिवस मी प्रयत्न करते पण माझा नंबरच लागत नाही, कारण इथे आमच्या इथे नेटवर्क पण नसतं ना.
अच्छा, कुठे असता तुम्ही?
हो, मी बा माझं नाव आहे मिनल मदन आणि आम्ही राहते मुंबईला बांद्रामध्ये.
हां. मग तिथून तर नेटवर्क आहे ताई मुंबईवाल्यांना इथे.
हो. आहे पण नाही, पण पुष्कळ प्रॉब्लेम होतो तो नेहमी हल्ली तर किती वेळ.
अच्छा, तुम्हाला काही अनुभव शेअर करायचा आहे?
हो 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 हो.
हां, हां.
मला म्हणजे काय झालं, गेल्या वर्षी मला ना अशी छातीमध्ये ना ले उजव्या बाजूला अशी गाठ आली होती छोटी.
डाग आले?
तर गाठ गाठ.
गाठ, अरे बापरे!
हो.
कोणी वय किती तुमचं?
आणि माझं आता सिक्स्टी अबोव आहे मी.
अरे बापरे! आणि आता आली गाठ बघा.
हो, आणि काय माहिती आहे, आधी म्हणजे काय आणि आणि अचानकच हो एकदम आली मला ना असं काही कळ म्हणजे अशी अचानक कशी काय येऊ शकते असं ना.
हं. बरोबर.
बुधवार होता आणि मला ना असा ठसका लागला रात्री अचानक एक दीडच्या सुमारास.
अय्या! हां, हां, हां.
आणि गुरुवारचं मला ना असं सवय आहे की मी मी आईंची भक्त होते पहिली, तर मला सवय आहे की आईंना असं गुरुवारचं असं नैवेद्य वगैरे वगैरे दाखवायचं वगैरे.
अच्छा. हां, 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 हां.
आणि मला ना आता दोन तीन वर्ष ना असं म्हणजे गुरुवार म्हटलं की मला चांगलेच अनुभव येतात अगदी.
हां, हां.
हे माझ्या आयुष्यात म्हणजे घडलेले अगदी. तर ना काय झालं ते गुरुवार गेला आणि शुक्रवारी ना मला अचानक ती गाठ लागली हो इकडे, आणि इथं वरच्यावर होती, वर एकदम छोटी होती ती.
हो, हो. अरे बाप!
तर मी म्हटलं हे काय लगेच मी मग हालचाल वगैरे आम्ही असं केलं, तर मिस्टरांच्या ओळखीचे आहेत ना डॉक्टर वगैरे, ते म्युझिकमध्ये आहेत म्हणून, तर पॅथॉलॉजिस्टकडे गेले, तिने अशी ना टेस्ट केली, ते एफ एन ए सी taste असते ना इंजेक्शन हे करून, तर ते केली.
हं, हं. हां, हां, हां. हो, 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 हो.
आणि ते माझे इतकं खांदा दुखत होता किती दिवसात, ते एकदम थांबलं ते दुखायचं. आणि नंतर काय <laughs> आणि गंमत बघा ना, नाही गेली नाही, आम्ही काढली त्यांचे.
अरे वाह! मग ती गाठ गेली का ताई?
त्याचा पण एक आणखीन सांगते अनुभव. ते डॉक्टर होते ना त्यांचे अगदी खास मित्र मिस्टरांचे, म्हणजे वयाने लहान आहेत ते, म्हणजे पन्नास पर्यंत असतील.
हां. हां, हां, हां.
तर ते के ई एममध्ये फार मोठे सर्जन आहेत ते, पण तिकडे ते ऑपरेशन करत नाही, ऑपरेशन बाहेर प्रायव्हेटमध्ये स्वतः करतात, बाहेर के ई एममध्ये ते स्वतः नाही करत, स्टुडंट वगैरे असतात ना.
अच्छा, हां. अच्छा. हं, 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 हं.
तर झालं काय माहिती आहे, मी ना आता मी म्हटलं आता काय, ती डॉक्टर मला म्हणाले की आहे थोडंसं दिसतं दाखवते, तर बोलवलं, मला सगळं समजावलं, असं काय काळजी वगैरे करायची काही जास्त गरज नाही वगैरे, वरच्यावर असेल तर ते निघून गेलं, आणि समजा समजा केमो असेल तरी काय प्रॉब्लेम.
हं, हं. हं. हां. हां, हां.
मी म्हटलं मला ऑपरेशनची म्हटलं अजिबात भीती वाटत नाही, म्हटलं फक्त भीती मला केमोची वाटते, म्हटलं म्हणतात ना असं होतं तसं होतं.
हं. हां.
आणि नंतर काय झालं माहिती आहे, आम्ही त्या आम्ही त्या डॉक्टरांचा आम्हाला माहीतच नव्हता.
हां. हं.
आणि त्या डॉक्टर ते डॉक्टर जी होती ना ती सर्व के चेंबूरवाले होते ते.
हं. हं.
तर तिने त्यांनी दुसरे आणखी एक ओळखीचे डॉक्टर, दोघांनी मग माझं ऑपरेशन अगदी फिक्स केलं बघा.
अच्छा.
मंगळवारी ऑपरेशन ऑपरेशन असं होणार होतं.
हां.
आणि नंतर काय झालं माहिती, अचानक ना माझ्या मिस्टरांनी एका मित्राला कॉल केला, त्याचा नंबर लागत नव्हता.
हां. हो.
तर मित्र अरे तुझे हे मित्र अरे तुझा काय नंबर लागत नाही आहे किती.
हां.
तर म्हटलं अरे माझ्या मिसेसला असा असा प्रॉब्लेम, म्हणजे सेम प्रॉब्लेम माझ्यासारखा त्यांच्या मिसेसला झाला.
अरे! हां.
आणि त्याचं ऑपरेशन आहे ना त्या डॉक्टरांनी केलं, म्हणजे के एम जे डॉक्टर म्हटलं ना ओळखीचे आहे.
हो, हो, हो.
तर माझे मिस्टर एकदम अरे हा आपला जवळचा डॉक्टर आणि आपण ह्याला असं असं कसं. मग त्यांना त्यांना फोन करतायत फोन करतायत त्या डॉक्टरांना, त्यांचा नंबरच लागेना, किती त्यांच्या ऑपरेशनमध्ये बिझी होते.
हं.
मग नंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा कॉल आला.
हो.
कॉल आला सांगितलं मी, म्हणजे डॉक्टरांचाच कॉल आला, म्हणाले हे म्हणाले कसे, तो म्हणाले डॉक्टर म्हणाले तुम्ही तू एक काम कर, तू घरी सगळं रिपोर्ट वगैरे घेऊन ये.
अरे बापरे! हां. अरे अरे!
आणि रिपोर्ट आणि तिकडे माझं ऑपरेशन म्हणून सर्व माझं सोनोग्राफी सर्व सर्व जे ऑपरेशनसाठी जे काय टेस्ट असतात ते सर्व झाल्या.
हां, हां, हां.
आणि एक घटना म्हणजे काखेमध्ये पण निघाली हो, बारीकशी छोटी होती.
ते रिपोर्ट. अरे बापरे!
तर काय हां, तर आणि गंमत आहे ना ते ते ऑपरेशन आम्ही त्या डॉक्टरांना भेटायला गेलो. तर भेटायला गेलो ना तर तो मला सांगायला लागला की एक म्हणजे अठरा वर्षापूर्वी पण एक बाई होत्या, त्यांना असं असं झालं, तर आता व्यवस्थित आहे, ते आलं होतं त्यांना भेटायला, म्हणजे अठरा वर्षापूर्वी झालेली ते.
हं. हां, हां. हो, हो, हो.
तर मी म्हटलं एक मला एक म्हटलं एक संकेत आहे म्हटलं हा देवाचा काहीतरी.
<chuckles>
आणि नंतर काय होते माझे मिस्टर म्हणतात हा ना पक्का दत्त दिगंबरांचा भक्त आहे असं झालं.
खरंच.
मग मला ना खात्री झाली, म्हटलं इथे स्वामी माझ्या पाठीमागे.
हं.
मी काय स्वामींची एवढी डीपली नव्हती मी करत, फक्त आईंची करायची. आणि ते फक्त त्या उपासनामध्ये ना आईंची उपासना करायची, त्याच्यामध्ये घोर कष्ट उदर होतं, रामरक्षा रोजची माझी असायची, असे स्वामींचे जे असं ते सर्व मी करायची.
हां. हो, हो, हो.
आणि काय बघा ना स्वामींनी आपोआप मला घेतलं. मी म्हटलं की आता माझं शरीर म्हटलं मी आता, आणि देवाला मी प्रार्थनाच नाही केली, म्हटलं का आईंना पण नाही म्हटलं काय, फक्त म्हटलं माझे मला काढायची वेळ नको म्हटलं ब्रेस्ट, असं मी प्रार्थना करायची म्हटलं.
हं. ओह!
आणि नंतर ना काय झालं ना अचानक त्या डॉक्टरांकडे गेलो आणि नंतर माझं ऑपरेशन केलं. ऑपरेशनला मी गेले ना आतमध्ये, तर त्या डॉक्टरांनी लावलं दिगंबरा दिगंबरा, तर मला अक्षरशः खात्री झाली की म्हटलं इथे स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हटलं.
बापरे!
आणि नंतर काय झालं माहिती आहे, ऑपरेशन आम्ही जे रिपोर्ट हे करायला गेले माझे दुसरीकडे पाठवले त्यांचे गाठ काढली वगैरे ना, तर का पाठवलं ना किती दिवस लावले बापरे.
खरं. हां, हां. हां, हां.
नाही तर कॅन्सरचे असले ना तर लगेच येतात म्हणतात तसं. पण आठ दिवस गेले, पंधरा दिवस झाले, पंधराव्या दिवशी बरोबर गुरुवारी मला रिपोर्ट मिळाला आणि त्याच्यात काही नाही त्यांना तुमचं काय सापडतच नाही.
ओह! हं. <laughs> किती छान ताई.
पण डॉक्टर काय म्हणाले ओ हां हो बघ ना. आणि गंमत काय माहिती डॉक्टर काय म्हणाले माहिती आहे, पण तुम्ही ना तुम्ही क्युअर आहात, पण तुम्ही ना केमो घ्या, म्हणजे पुढे तुम्हाला त्रास नाही होणार.
हं. हं. हां, हां. बरोबर.
आणि त्या केमोची पण एक गंमत सांगते. केमोला आम्ही गेलो ना डॉक्टर, हो
आणि ते असे पा इथे अ, लहान मुलं मुलींना पण देतात हां, लग्नाच्या आधी. हां.
हो का ते पुढे होऊ नये ना म्हणून ते तसं घेतात.
होऊ नये म्हणून. हां.
आणि हा प्रिकॉशन्स म्हणून असतं ते. तर काय झालं माहिती आहे, आणि तिकडे पण बघा ना डॉक्टर, ते पण चांगले डॉक्टर, आणि मला नशिबाने मला इतके चांगले डॉक्टर मिळाले ना, काय सांगू.
आता ते नवीन निघालं. हं. हां. खरंच ते स्वामींचीच कृपा ताई.
केमोच्या डॉक्टरांकडे हो खरोखर. आणि तिकडे गेलो ना तर ती एक त्यांची असिस्टंट होती, आता ती बोलता बोलता मला मला म्हणते, मी ना आईंची बघते मी म्हटलं अरे मी पण त्यांचीच म्हटलं हे.
हं. हां. अरे वाह!
आणि नंतर ना पहिला केमो होता तर मी तिला म्हटलं मला गुरुवारच, ती म्हटलं कुठला दिवस देऊ, म्हटलं गुरुवारच दे, म्हटलं गुरुवार माझ्यासाठी लकी असतो म्हटलं.
हां, हां.
आणि तिने दिला. आणि काय सांगू ताई तुम्हाला, तिकडचं ॲटमॉस्फिअर इतकं सुंदर ना, वाटलंच नाही की मी केमो घेते.
बापरे!
आणि मला काहीच त्रास नाही.
ओह!
माझा मुलगा सहा सहा घेतले.
किती केमो घेतले तुम्ही? बापरे!
हो नाही सहाच आहेत कमीत कमी, कमीत कमी सहा आहेत.
हो ना.
हो आता केले हो आले आहेत ना ते डब्ल्यू एच ओ त्यांनी केले ते.
हां, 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 हां. त्यामुळे.
हां आणि ना मग ते मला तर काहीच त्रास नाही, सांगते काय मी घरी येऊन काम पण करायचे आणि कोणी मला म्हणायचंच नाही की ही म्हणजे तुला माझा मुलगा म्हणतो अरे तुला काही केमो दिले की नाही आम्ही, म्हणजे काय मला इतकं.
अरे वाह! हो ना.
आणि गंमत काय वेडी, मी किती तीन तीन आठवड्यांनी असतो ना केमो, तर मी वाट बघायची पुढचा केमो कधी येतोय माझा, म्हणजे मी घाबरली आणि मला एकदा एकदा तो होऊन जाऊ दे ते <laughs> असं झालं होतं मला.
हं, हं, हं. अय्या! हो, हो.
पण काय एका सुद्धा केमोला मला त्रास नाही झाला, खरं सांगते.
हं.
इतकं छान, म्हणजे त्यांना असं वाटतं की देवाचं जिथे अस्तित्व असतं ते ॲटमॉस्फिअर खूप छान असतं.
खरंच, खरंच.
आणि माझ्या पाठी मी म्हटलं माझ्या दोघे जण आहेत, स्वामी आई पण आहेत आत्ता आणि म्हटलं आई पण आहेत असं.
आई पण आहेत. हो, अगदी बरोबर आहे.
तर मी ना मग नंतर मग मी अशी डीपलीच स्वामींच्या इथे जायला लागली. स्वामींच्या इथे जायला म्हणजे आमच्या इथे नाही आहे सेंटर, पण देऊळ आहे ना आमच्या इथे, तर ते ना फक्त आरती येते.
हं, हं. हां, हां.
तर मी आधी माझ्याबरोबर एक बाई होती आणि ती पण कल आईंचीच भक्त होती. असे बरेच जण आईंच्या ह्याच्यातले तिथे गेले.
हो का?
तर तिकडे ती मला म्हणाली चला तुम्ही आरतीला वगैरे, तर मी जायला लागली, मला मला बरं वाटलं वाटायला लागलं ना, मी जायला लागली.
हं, खूप हां. हं.
आणि नंतर ना तिथे पण मला काय काय असे अनुभव यायला लागले. म्हणजे ना मला असं म्हणजे झोपेचा खूप प्रॉब्लेम होता असा कित्येक वर्ष, तर तो हळूहळू कमी, माझं डोकं शांत व्हायला लागलं.
हां. हां.
आणि पहिलं पण मी आईंचा जप करायचे ना अकरा माळी, तेव्हापासूनच ॲक्च्युली माझं डोकं इतकं शांत व्हायला लागलं.
हां. हो.
तर मी म्हटलं मग आता स्वामींचं हे करायला, मग तिथे ते दिंडोरी प्रणित त्यांचं आहे ना ते, तर तीन त्यांचे हे असतात ना तीन अध्याय, अकरा माळी जप असतो.
हो. हां, हां, हां. बरोबर.
आणि मी पहिल्यापासून ना ते घोर कष्ट उद्धरण तसं मी करायचीच हो पहिल्यापासून अकरा वेळा, मला सवयच होती अशी, म्हणजे जितक्या माझ्या असतात ते उपासना होऊ दे असं मला वाटायचं.
अरे वाह! आई आई म्हणजे आई-वडिलांकडे होता तेव्हापासून करताय तुम्ही?
<laughs> हो हो. आणि आईवडिलांकडे असताना काय झालं माहिती आहे, जेव्हा मी माझं एज होतं वीस वय वय तेव्हा ना आमच्या इथं ते करंदीकर म्हणून नाना ना इथे ठाण्याला, त्यांच्या इथं आम्ही जायचो, माझे वडील वगैरे.
हां. हो. हं, हं. हं.
तर त्यांनी ना ते नागरगावला बघा लोणावळ्याला ते देऊळ बांधलंय बघा, स्वामींची मूर्ती आहे तिकडे मोठी अशी तांब्याची, तर त्याच्या खाली ना असे जप त्यांनी सांगितलं सगळ्यांनी जप करतो, आम्ही सगळ्या फॅमिलीतल्या सगळ्यांनी असे जप केले, नेऊन तिथे ठेवले.
हां. हो. हां, हां. ओह!
ते पायथ्याशी आहे.
तर कुठेतरी मला असं नकळत ना, जरी मी आईंच्या ह्याच्यात असेल तरी स्वामींचं लक्ष माझ्याकडे असणार असते असं मला तरी वाटतं.
हं. हां.
आणि ते खेचून आणि प्रत्येक वेळा किती वेळा सांग बरं दत्त दिगंबरांचं पण एवढं करत होते, पण ह्यांना कुठेतरी ना चरित्र दिलं पंधरा वर्षापूर्वी, असं म्हणजे इतकं बाइंडिंग केलेलं, मी वाचलं ते एकदाच वाचलं.
<chuckles> अच्छा. हां, हां. हां.
कोण म्हणतं कठीण बायकांनी हे नाही करायचं, पण मी त्यावेळेला ते वाचलं नाही, एकदा वाचणार मी म्हटलं.
हो.
आणि इतकं छान म्हणजे नकळत असं ना माझ्या आपोआप मी त्याच्यात खे हेच होत गेली, अशी खेचली गेली.
हो. हं.
हेच मला किती दिवस सांगायचं होतं ना हेच.
<chuckles> हं.
आणि आज ना मगाशी तुमचा पण फोन आला आणि कॉल झाला, मग कोणाचा तरी तुमचा बोलून मला तर आला तुम्हाला कॉल ना, तर मी म्हटलं जाऊ दे आता सावकाश मी करेन, म्हटलं तुमचं पण बोलणं होऊ दे, असं झालं.
हं. हां, हां. हां, हां, हां.
पण काही नाही आता माझ्या हो आता हो हो आणि आता माझे रिपोर्ट्स मी केले ना सोनोग्राफी, तर माझं नॉर्मल आलं सर्व.
नाही खूप छान ताई हां, मी शेअर करते हां. हं. अरे वाह!
म्हणतो हो असं एवढंच.
ही स्वामींची कृपा आहे.
हो हो खरोखर खूप कृपा.
अच्छा. मी हे शेअर करते हां ताई.
<laughs> बरं आणखीन एक मी पुढच्या वेळेला सांगत जाईन, पुढच्या वेळेला आणखीन बरेच आहेत माझ्याकडे.
नक्की, नक्की, नक्की.
हां चला thank you, तुमचा नंबर लागला.
हो ताई. श्री स्वामी समर्थ.
<laughs> स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.